MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. वडेश्वर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या अध्यक्षपदी मधुकर तुपके आणि उपाध्यक्षपदी तानाजी शिंदे यांची बिनविरोध निवड झाली.
वडेश्वर विविधकारी सहकारी सोसायटीचे चेअरमनपदी आणि व्हाईस चेअरमन निवडणुकीची प्रक्रिया पार पडत असताना चेअरमनपदी मधुकर तुपके, व्हाईस चेअरमनपदी तानाजी शिंदे यांची संचालक मंडळाच्या वतीनं बिनविरोध निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली. निवडणूक अधिकारी म्हणून तळपे मॅडम यांनी काम केलं आणि सर्वांनी, सर्व संचालकांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली. तर मी सर्व संचालकांचं या ठिकाणी आभार आणि स्वागत करतो. आमच्या वडेश्वर आणि नागातली या दोन गावची संस्था आहे. 1991 साली संस्था स्थापन झाल्यानंतर आतापर्यंत या संस्थेने चांगल्या प्रकारचं कर्ज प्रकरण असन, मध्यम मुदत प्रकरण असन, पोल्ट्रीची प्रकरण असन, ही प्रकरणं वडेश्वर आणि नागातली विकास सोसायटीच्या मार्फत सर्व शेतकऱ्यांना मंजूर करून दिली आणि वेळोवेळी आमची वडेश्वर विकास सोसायटी असणारे सर्व शेतकरी, सर्व सभासद कर्ज प्रक्रिया पूर्ण करत असतात. असो, पुनश्च एकदा या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनचं मी अभिनंदन करतो.
विविध कार्यकारी सोसायटीची चेअरमन निवड सर्वांच्या, आमच्या संचालकांच्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडलेली आहे. नवीन चेअरमन जे आम्ही नियुक्त केलेले आहेत, हे तुपके आणि शिंदे, तानाजी शिंदे यांना आम्ही बिनविरोध त्यांची निवड केलेली आहे. ही निवड होत असताना वडेश्वर गाव आणि नागातली गाव, नागातली ही वडेश्वरचीच वाडी पूर्वी होती, परंतु ते आम्ही स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते वेगळे झालेले आहेत. तरी पण आम्ही त्यांना आजपर्यंत ही दोन्ही गावं एकच आहेत ह्या दृष्टीने आम्ही राहतो. त्यामुळं आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वादविवाद नाही.
ईश्वर विविध कार्य सोसायटीच्या निवडणुकीमध्ये मला आमच्या बॉडीनं चेअरमनपदाची निवड केल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. शांताराम बापू लष्करी, तसेच बबनराव हेमाडे, मारुती नाना शिंदे, आशाताई खांडवर, कशाळे, महादेवबाबा कशाळे, तानाजी शिंदे, शैलेश हेमाडे आणि सचिव उमेश वाडेकर या सर्वांचं मी आभार मानतो. आणि सोसायटीचा कारभार चांगल्या पद्धतीनं कसा करता येईल, विकास कसा करता येईल ह्याबद्दल आम्ही सर्व संचालक बॉडी मिळून चांगल्या पद्धतीचा कामकाज करू.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.